फेरी क्रमांक 5, जिल्हा परिषद 4 तरडगाव, सूर्यकांत कृष्णा खरात 2542, गिरीश सुदाम बनकर 3238, नोटा 60, एकूण 5840. पंचायत समिती गण 7 पाडेगाव, अमोल बनासो खराडे 1087, आकाश राजकुमार गायकवाड 80, राहुल दादा सोनारेटे 1809, नितीन बापूराव सूळ 19, नोटा 37, एकूण 3032. पंचायत समिती गण 8 तरडगाव, योगिता दीपक गायकवाड 1426, स्मिता प्रशांत गायकवाड 1227, शीतल महादेव कुलाळ 125, नोटा 30, एकूण 2808. जिल्हा परिषद गट 5 साखरवाडी पिंपळवाडी, आरती दिनेश कांबळे 143, कांबळे संचिता सागर 3261, रुपाली लक्ष्मण सरगर 3871, प्रतीक्षा रोहन मोहिते 141, नोटा 74, एकूण 7490.
पंचायत समिती गण 9 साखरवाडी पिंपळवाडी, शिवांजली विक्रमसिंह भोसले 2193, माडकर कमलताई शंकर 1586, नोटा 58, एकूण 3837. पंचायत समिती गण 10 सस्तेवाडी, तांबे गणेश मल्हारी 1755, विजय आप्पासो भिसे 1734, ऋतुजा सागर कुंभार 110, नोटा 54, एकूण 3653. जिल्हा परिषद गट 6 विडणी, ज्योती गौतम मोरे 3308, सुषमा अविनाश मोरे 3521, प्रतीक्षा विवेक मोरे 80, नोटा 51, एकूण 6960. पंचायत समिती गण 11 सांगवी, पुष्पा चोपडे 1720, सारिका सोडमिसे 2152, नोटा 39, 3911. पंचायत समिती गण 12 विडणी, सचिन गजानन अभंग 1536, डॉक्टर किरण उत्तमराव शेंडे 1444, नोटा 69, एकूण 3049. जिल्हा परिषद गट 7 गुणवरे, ऋतुजा अभिजित जगताप 3749, जगताप हेमलता अनिल 3224, प्रियंका मंगेश मोरे 90, नोटा 49, एकूण 7112. पंचायत समिती गण 13 गुणवरे, वनिता धनाजी आढाव 1928, वैशाली अतुल कांबळे 1638, ज्योती अनिकेत बागव 49.
फेरी क्रमांक 4 उभी बेरीज चुकली आहे. 592 येते. विडणी उभी बेरीज चुकली आहे.
असेल. पंचायत समिती गण 13 गुणवरे, वनिता धनाजी आढाव 1928, वैशाली अतुल कांबळे 1638, ज्योती अनिकेत बागव 59, नोटा 31, एकूण 3656. पंचायत समिती गण 14 असू, भीमराव दामोदर पवार 1798, संजय रघुनाथ पवार 1601, नोटा 57, एकूण 3456. जिल्हा परिषद गट 8 बरड, कांबळे वैशाली संदीप 2912, प्रेम सुरेश मोरे 49, भाऊसाहेब पोपट मोरे 2599, गंगाराम अरुण रणदिवे 44, रामदास विठ्ठल केंगार 95, अनिल विठ्ठल रणदिवे 44, नोटा 47, एकूण 5790. पंचायत समिती गण 15 बरड, आठवळे स्वाती हनुमंत 1443, अनिता संतोष गावडे 1656, साक्षी काशीनाथ शेवते 85, नोटा 34, एकूण 3218. पंचायत समिती गण 16 दुधेबावी, मनीषा लक्ष्मण सोनवलकर 1182, विजया हनुमंत सोनवलकर 1309, मयुरी भाऊसो सोनवलकर 53, नोटा 28, एकूण 2572.
जिल्हा परिषद गट 9 कोळकी, अभिजित विजय कदम 88, सह्याद्री सूर्याजीराव कदम 3440, प्रेम जयश्री सुरेश मोरे 34, जयकुमार अरविंद शिंदे 2752, काशीनाथ साधू शेवते 45, राजेंद्र अप्पा चोरमले 8, नोटा 58, एकूण 6425. पंचायत समिती गण 17 कोळकी, अशोक गेनबा नाळे 1247, विकास अशोक नाळे 1582, सोनवलकर सुनील गंगाराम 30, ज्ञानदेव सावता शिंदे 2295, नोटा 51, एकूण 3205. पंचायत समिती गण 18 जाधववाडी, अमोल दशरथ सस्ते 1785, युवराज नरसिंग सस्ते 1397, निर्भय चंद्रकांत काकडे 8, नोटा 30, एकूण 3220. जिल्हा परिषद गट 10 वाठार निंबाळकर, ननावरे दुर्योधन सोमनाथ 218, निलेश बापूराव लोखंडे 2609, विष्णू किसन लोखंडे 3698, खंडेराव पांडुरंग सरक 82, निवृत्ती अशोक खताळ 20, नोटा 55, एकूण 6682. पंचायत समिती गण 19 वाठार निंबाळकर, स्वाती विकास तरटे 1516, अश्विनी किरण यादव 131, शुभांगी तुकाराम शिंदे 1512, करे संजना संतोष 37, नोटा 32, एकूण 3228. पंचायत समिती गण 20 सुरवडी, महेंद्र विठ्ठल गाडगे 117, किरण लक्ष्मणराव साळुंके 1320, धनंजय प्रल्हादराव साळुंके 1895, रणजित सीताराम मोहिते 22, लक्ष्मीकांत धनसिंग लांडगे 67, नोटा 33, एकूण 3454. जिल्हा परिषद गट 11 हिंगणगाव, सारिका धैर्यशील अनपट 3518, शीतल सचिन झंझने 84, किरण निलेश नलवडे 3409, सुप्रिया लक्ष्मण सुळ 27, नोटा 38, एकूण 7076. पंचायत समिती गण 21 सासवड, संतोष अंकुश कारंडे 1532, संतोष हनुमंत खताळ 1875, नोटा 33, एकूण 3440. पंचायत समिती गण 22 हिंगणगाव, सीमा सुरेश गोयटे 1694, सीमा शरद गोयटे इनामदार 1881, नोटा 61, एकूण 3636. अशा प्रकारे फेरी क्रमांक 5 डिक्लेअर केलेला आहे. कोणाला काही ऑब्जेक्शन असेल तर 2 मिनिटात सांगावं. क्रमांक 5 डिक्लेअर केलेला आहे. कोणाला काही ऑब्जेक्शन असेल तर 2 मिनिटात.
थोडं बसू दे.
हा.
बसू दे थोडं. बस बसू.
फेरी क्रमांक 5 अखेर कोणाचंही काही ऑब्जेक्शन नाही, त्यामुळे फेरी क्रमांक 5 समाप्त झालेली आहे.